शेवटचा दिवस. या शाळेतील आठवणी सांगायच्या म्हटल्या तर दिवस पुरणार नाही. उद्यापासून शाळेत आम्ही शाळेत येऊ शकत नाही. इथे बसलेले सर्व शिक्षक आम्हाला शिकवू शकत नाही. उद्यापासून सगळं बदललेलं असेल. ही शाळा शाळेची सकाळी वाजणारी बेल ऐकू येणार नाही. बाहेर हिंडू नका, वर्गात बसा असं कोणी म्हणणार नाही. शाळा बुडू नका, तुमचं शेवटचं वर्ष आहे असं कोणी म्हणणार नाही. शाळेचा गणवेश घाला, वेण्या पडा असं कोणी आम्हाला सांगणार नाही. या शाळेमध्ये मी दोन वर्षापूर्वी आले होते तेव्हा या शाळेत येताना भीती वाटत होती, पण आता शाळेतून जाऊ वाटत नाही. माझे पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा गुंज येथे झाले व तेथील सर्व शिक्षक खूप छान होते. खेळताना, मस्ती करताना आमच्याकडून काही चुकलं तर ते आम्हाला समजून घेत होते. त्यामुळे ती शाळा त्यावेळी सोडू वाटत नव्हती. पण या शाळेतील सर्व शिक्षक आई वडिलांसारखे लाभले. ते आम्हाला समजून घेऊ लागले. त्यामुळे ही शाळा आमचेच असल्यासारखे वाटू लागली. आम्ही या शाळेत आलो तेव्हा पवार मॅडम या वर्ग शिक्षिका म्हणून लाभल्या. त्या शिक्षणाबरोबर मुलीला संस्कार कसे कसे पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, अशा सर्व गोष्टी त्या आम्हाला समजावून सांगत असते. त्या आमच्या या दहा वर्षातील पहिल्या शिक्षिका आहेत. त्या आमच्या सोबत खूप फ्रेंडली राहायच्या, म्हणून त्यांना आम्ही सर्व गोष्टी शेअर करायचो. पवार मॅडम यांची या महिन्यासाठी दुसऱ्या शाळेमध्ये बदली झाली आहे. सरांनी आमच्या अपेक्षांना मान देऊन त्यांना निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला बोलवले, त्याबद्दल मी सरांचे आभार मानते. त्यानंतर वर्ग नववीमध्ये राठोड सर हे आमचे वर्ग शिक्षक होते. त्यांचा विषय विज्ञान होता. ते खूप छान शिकवायचे. ते आम्हाला उदाहरण देऊन शिकवायचे, म्हणून आम्हाला शिकवलेलं लक्षात राहायचं. वर्ग दहावीमध्ये पण तेच आम्हाला वर्ग शिक्षक म्हणून लाभले. ते आम्हाला सारखं जाणीव करून देत होते की तुम्ही दहावीला आहात, अभ्यास करत जा, दहावी हा तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे, असे ते आम्हाला सारखं म्हणायचे. त्यानंतर गेल्या गेल्या वर्षी गेल्या वर्षी मुख्याध्यापक म्हणून या शाळेत रुजू झालेले जगरवाल सर, ते या शाळेत आल्यावर आधी आधी आम्हाला त्यांचं असं कडक राहणीमान पाहून त्यांना बोलण्याची, काही सांगण्याची भीती वाटायची. पण त्यांची भीती आता त्यांची भीती वाटत नाही, कारण ते जितके कडक वाटतात तितके ते कडक नाही. त्यांचा स्वभाव खूप हळवा आहे. त्यांना राग येत नाही, पण आला तरी तो लगेच जातो. ते सारखा विद्यार्थ्याचा विचार करतात. या दहा वर्षात मी सरांसारखे मुख्याध्यापक पाहिले नाही. आमच्या नशिबाने शेवटच्या वर्षी आम्हाला सरांसारखे मुख्याध्यापक लागले लाभले. त्यांच्या बोलण्यामुळे कोणाला त्रास होईल असं ते कधीच बोलत नाही. सर या आधी सैनिक शाळेमध्ये होते, म्हणून ते खूप शिस्त शिस्त पालन करतात. त्यांनी आमच्या सर्व अडचणी सोडवल्या. आम्हाला काही शाळेत नवीन करायचं असेल तर आम्ही त्यांच्याकडून त्यांच्याकडे जायचो. ते आम्हाला कधीच नाही म्हणत नव्हते. ते उलट म्हणायचे, तुम्हाला जर काही गरज पडली तर सांगा, मी मदत करेन, तसं पण मला मुलगी नाही. असे आई वडील वडिलासारखे प्रेम करणारे सर म्हणजे जगरवाल सर. त्यानंतर शेख सर, त्यांचा स्वभाव थोडा कडक आहे, पण ते डायरेक्ट बोलायचे. आमच्याकडून काही चुकलं तर ते खवळायचे खवळायचे. ते मारत कधीच नव्हते, पण त्यांच्या शब्दात तशी ताकद होती. वाटत होतं त्यापेक्षा मारलं असतं तर बरं झालं असतं. आम्ही पूर्ण स्टाफपैकी सर्वात जास्त त्यांनाच घाबरत असायचो. ऑफिसमध्ये वर्गाच्या बाहेर जायचं असेल तर आम्ही कधी आधी बघायचो सर कुठे आहेत. ते आम्ही शाळेत ते शाळेत ते आम्ही शाळेच्या नियमात राहावं म्हणून राहून बोलायचे, म्हणून आम्हाला त्याचं काही वाटत नव्हतं. असे आमचे जगलवार सर, असे आमचे शेख सर. त्यानंतर चव्हाण सर आम्हाला गणित शिकवायचे. पेपरच्या टायमाला गणिताचा पण अभ्यास करावा लागतो हे मला नववीपर्यंत माहीतच नव्हतं. सर खूप ओरडून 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 गणित शिकवायचे. ते आम्हाला सोडायला गणित सोडायला लावायचे. त्यामुळे आता गणित विषय आम्हाला आवडायला लागला आहे. चव्हाण सर ते वर्गात आले की सराव संच कितवा ते लगेच टाकायचे. ते म्हणायचे गणितात टाइमपास करायचा नसतो. असे आमचे चव्हाण सर. त्यानंतर आमचे खरा सर ते इंग्रजी शिकवायचे. सर सुद्धा आम्हाला खूप छान इंग्रजी शिकवायचे. आम्ही त्यांना परेशान पण करत असायचो. सर कधी कधी काही नाही म्हणायचे, पण एखाद्या दिवशी थोडं जरी बोललं तर लगेच आम्हाला मारायला यायचे, म्हणून आम्ही शांत बसायचो. असे आमचे खरा सर. त्यानंतर काळे सर ते आम्हाला सर्वच विषय शिकवायचे, फक्त गणित सोडून. ते मराठी इंग्रजीचं व्याकरण शिकवायचे. सरांना आम्ही काळे सर कमी मामा जास्त म्हणायचो. असे आमचे काळे सर. त्यानंतर गायकवाड सर, भूतान सर, टोके मामा यांचा मला काही जास्त परिचय नाही. त्यानंतर शिवामामा, त्यांनी आम्हाला त्यांच्या मुलीसारखं सांभाळलं. आम्ही वर्गात कधी घाण केली, चिंचेचं टरफल, शेंगा असं काही असं काही केलं तर ते आमच्या नाव सरांना कधीच सांगत नव्हते. ते आमच्या वेळेस आमच्यासोबत सहलला दोन वेळेस आले, तिथेही त्यांनी आमची त्यांच्या मुलीसारखीच काळजी घेतली. असे सर्व गुरुजन आम्हाला लाभले. तसे तिथे बसलेले सर्व विद्यार्थी, तुम्ही आमच्यापेक्षा लहान आहात. आमच्याकडून जे काही वाईट घडलं ते आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू. जे काही आमच्याकडून चांगलं घडलं ते तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. एवढे बोलून मी या शाळेचा निरोप घेते. कधी उलटून बोलले असेल सर तुम्हाला तर माफ करा. लहान तुम तुमच्यापेक्षा लहान आहे म्हणून माफ करा. निसर्गाचा नियम आहे, जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला निरोप हा घ्यावाच लागतो. मुलीला आई वडिलांपासून, पानांना झाडापासून, विद्यार्थ्याला शाळेपासून. म्हणून एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. सर्व विद्यार्थी सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी best of luck. Thank you.